नवापूर शहरातील मुख्य नाल्यांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई व्हावी याबाबत निवेदन तहसीलदार व मुख्याधिकारी यांना दिले लगु पाटबंधारे ऑफिस पासून तर पर्यंत नाले खोली करून लघु पाटबंधारे कार्यालयाजवळील नाल्यापासून ते ईदगाह मशीद नाल्यापर्यंत गाळ कचरा दगडे काढून साफसफाई करणे बाबतचे निवेदन नाला भागातील नागरिक यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे यांना दिले आहे त्यांनी निवेदनात म्हटले आहे की नाला भागातील नागरिक वरील गंभीर विश्वास अनुसरून आम्ही सर्व निवेदन सादर करतो की नवापूर शहरातील मुख्य नाला हा अंदाजे अडीच किलोमीटर परिसरातून जातो सदर नाला लघु पाडबंधारे कार्यालयापासून ते ईदगाह मशीद पर्यंत संपूर्णपणे बंदिस्त झाल्याने तसेच नाल्यात केर कचरा दगडधोंडे नारळाच्या करवंट्या प्लास्टिक आदींमुळे चोकप झाल्याने पावसाळ्यात पुराच्या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी घुसत प्रचंड नुकसान होते आर्थिक वर्ष सन दोन हजार अठरा पासून ते दोन हजार पंचवीस या वर्षात नाल्यात प्रचंड प्रमाणात भराव झाल्याने नाला पूर्णपणे बंदिस्त झाला आहे सदर नाला अंदाजे सहा ते सात फूट खोदून नाल्यातील संपूर्ण गाळ कचरा तत्सम कचरा काढत दुसरीकडे टाकून देणे आवश्यक आहे जेणेकरून पुन्हा नाल्यात भराव होणार नाही मागील वर्षी भर पावसाळ्यात रंगा नदीला महापूर आला होता तसेच नवापूर तालुक्यात आत अतिवृष्टीमुळे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दोन वाजेच्या सुमारास शहरातील मुख्य नाल्याला पूर आल्याने परिसरातील नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरून आतोनात नुकसान होत साहित्य शैक्षणिक कागदपत्रे महत्वाचे कागदपत्रे अन्नधान्य गादी गोदडी आदी वाहून गेले होते त्याबाबत पूरग्रस्तांचे पंचनामे झालेले आहेत परंतु आजपर्यंत पूरग्रस्तांना भरपाई मिळालेली नाही तरी नुकसान भरपाई मिळण्यासाठी आदेशित करावे दरवर्षी नवापूर नगरपालिकेतील नेमलेल्या नालेसफाई ठेकेदार मातूर नाले साफसफाई करून व बिले काढून नाले साफसफाई न ना करता तसेच नाल्यातच कचरा सोडून परागंदा होतात त्यामुळे पाहिजे तशी नाल्याची साफसफाई होत नाही त्यामुळे दरवर्षी भयानक पूर परिस्थिती निर्माण होते अगर नाला संपूर्णपणे सहा ते सात फूटपर्यंत पॉकलेंड मशीन जेसीबी मशीन यांच्या साह्याने खोदून गाळ काढून नाले साफसफाई होणे ही काळाची गरज आहे असे नाल्यासंदर्भात अनेक मुद्दे असून निवेदन देताना मुन्ना उर्फ अय्यूब गुलाल शेख दिनेश नगराळे हमीद मिस्तरी वामन फकीरा अहिरे पंकज वामन अहिरे युसुफ मिया नूर मिया शेख नसीम बेलदार सिंधताई नगराळे अरुणाताई सूर्यवंशी वाजेदा मन्यार भरत सोनवणे फारुख बागवान हिरालाल सामुद्रे परवीन बेलदार आदींसह अनेक नागरिक उपस्थित होते नवापूर शहरातील लघु पाठ बंधणारे कार्यालय नाल्यापासून तो एक मस्जिद नाल्यापर्यंत संपूर्ण गाळा कच कचरा दगड व सगळे काढून साफसफाई करण्याबाबत निवेदन माननीय तहसीलदार नवापूर यांना देण्यात आलेले आहे तसे निवेदन माननीय नगरपालिका माननीय माननीय माणिकराव कोकाटे पालकमंत्री यांनाही देण्यात आलेले आहे सगळे नागरिकांनी काय तो जो नाला आहे तो पूर्ण नाला भराव झालेला आहे त्यामुळे संपूर्ण नाल्यामध्ये कचऱ्या अटकून पूर्ण पावसाळ्यात त्याच्यामुळे त्रास होतो व लोकांच्या घरात आडी अडचण होते व नगरपालिकेने साफसफाई करणे व ते सात ते आठ फूट तो नाला पूर्ण खोदून पूर्ण गाड अन्यत्र टाकवून पूर्ण नव नवापूरच्या नागरिकांना त्याबाबत आम्ही सूचित केलेले का बो त्या नगरपालिकाने पूर्ण तो नाला साफसफाई करणेबाबत आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही आज नवा तहसीलदार नवापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले अखिल अतुल सायकर माठच्या मागच्या बाजूला जो नाला आहे तिथे स्लेब ड्रेन आहे त्या स्लेब ड्रेनच्या खाली पूर्ण तो भराव झालेला आहे आणि लोक भाजीपालावाला तिथं ट्रॅक्टर मध्ये न टाकता संपूर्ण खाली होतं आणि त्यामुळे तो नाला पूर्ण भराव होऊन नागरिकांच्या त्रा, त्रास त्रासाला सामोरे जावे लागत आहे नागपूर एरिया नाले साईड मध्ये दिवाल से मार्ग नुकसान होता व दाल हमको बनाने का दिवाल बना के से और गोल उत्थाले तो खोल करो के, क्योंकि दिवाल बनाना जरूरी है, है मात्र दिवाल बनेल नहीं है ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे नाशिक नंदुरबार नवापूर